हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? यातला एक जो पार्ट आहे तो आधी आलेला आहे आणि आपला गौरीचा जो काही पूजनचा पार्ट होता हा शेवटचा पार्ट आहे. असो, याच्यानंतर मग आपले जे काही नेक्स्ट व्हिडिओ आहेत ते येतील. तर जशी गौराईची ओटी आईनं वगैरे भरली तशीच माझी पण ओटी जी आहे ती भरत आहे. गौराईला ओटी आणल्यानंतर ज्या घरात गौराई येतात त्या घरातल्या सुवासनीची सुद्धा ओटी भरणं तेवढंच खूप गरजेचं असतं आणि एक मानाचं चांगलं असतं. साधी सिंपल का ओटी असे ना, पण ओटी ही जरूर भरावी. किटोला मी घरातली जी आहे ती त्यातलीच कासोटा साडी वगैरे मी नेसवणार होती, पण तिला ना साडीच नको होती. एरवी बघा ह्याला त्याला असं तसं पाहिजे, पण कधी कधी असं होतं ना, मी ड्रेसच घालते म्हणून बसलेली. म्हटलं आता एवढी सगळी माणसं आहेत, काही मुली खेळल्या तर खेळल्या, साडी नेस, गेल्या वर्षीचीच आहे तिची ती.
आमच्या बघुदेमध्ये कसा बसतोय. एक बसवशील.
माझी ओटी भरल्यानंतर तुमच्या दादाला जो काही आहेर आहे म्हणजे टॉवेल टोपीचा तो करण्यात आला. मला आता जस्ट कमेंट होती आजच्या व्हिडिओमध्ये, आपली रेग्युलर ताई आहे, ताई एवढं सगळं छान केलीस, मग सत्यनारायण घालायचा म्हणजे का घातला नाही? यस, सत्यनारायण घालायचाच होता, पण आपले जे स्वामी जे आहेत ते महिनाभर आधीच बुकिंग होते, त्यामुळे आम्हाला तारीख मिळाली नाही. पुढच्या वर्षी ना आम्ही 2 महिना आधीच त्यांची तारीख घेऊन ठरणार, कारण त्यांनी खूप म्हणजे खूप हे असतं, बुकिंग असतं, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं.
भैया.
आहे ते घरातलंच ठेवतो.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आयुष कुठे आहे?
आयुष.
गेला.
2 तास करायचं ना आपल्याला.
तर सगळं झालं, पूजा झाली, सगळं आरती झालं आणि आता इथून पुढे जेवणाचा कार्यक्रम सुरू होणार. आम्ही काय केलेलं होतं की आम्ही कुठलंच काही आम्हाला हे नको म्हणून आम्ही सरळ जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं. कणेरीवाडीमध्ये जे दादा आहेत त्यांच्याकडे आम्ही ते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं. ज्यांना कुणाला जर नंबर पाहिजे असेल तर त्यांनी जरूर मागा आणि मग मी नंबर तुम्हाला देईन. जेवणाची क्वालिटी वगैरे सगळं खूप छान, खूप बेस्ट. आणि आम्हाला म्हणजे आता आम्ही 80 लोकांचं हे केलं होतं, तर 170 रुपयाला एक ताट, ज्याच्यामध्ये मिक्स व्हेज भाजी, श्रीखंड, सोबत चपाती, मसाले भात, आमटी आणि पापड एवढं आम्ही हे केलेलं होतं. ते तेवढ्यामध्ये जे वाढणं जे आहे ते त्यांच्याकडेच, भांडी वगैरे जे काय असेल ते त्यांच्याकडे. आता एवढं सगळं हे का केलं, कारण गुजरातवरून आल्यापासून दादाचं त्यांचं त्यांचं काम जे आहे ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये भरपूर सारं ते तिकडं पण बघायचं, इकडं मला पण वेळ द्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी. आणि माझ्याकडे पण तुम्ही जसं बघताय ना, त्यामुळे आम्ही सरळ म्हणलं की आपण प्लेट सिस्टम म्हणजे ताट सिस्टम दिलेली सगळ्यात बेस्ट होईल, जेणेकरून कोणालाच म्हणजे डोक्याला हे राहणार नाही आहे.
आज ना घर भरलेलं होतं आणि हे एवढं सगळं घर भरलेलं बघून मनाला खूप छान वाटत होतं. सगळीकडे अशी पॉझिटिव्ह ऊर्जा ऊर्जा, सगळ्यांचं हसणं वगैरे. आणि तुम्हाला खरं सांगते, कायम हॅपी, सगळं चांगलं चांगलं बघायला ऐकायला सगळ्या गोष्टी आवडतात. असं आता सगळं चालूच राहणार आहे. मला आता जस्ट व्हिडिओ म्हणजे हे करताना एक कमेंट बघण्यात आली मला की अगं ताई, शिवानी तुझी भाऊजा आहे आणि तू कशी तिच्या पाया पडली. हे बघा, आपल्या घरी ज्या दिवशी आपण कुठल्या ह्याला सुवासीन बोलवतो, काही बोलवतो, तर त्यावेळेला ते नातं कुठलं आहे मुळात ह्या गोष्टी आपण का बघतो छोटं मोठं. त्या दिवशी ती येणारी स्त्री जी आहे ती आपल्यासाठी एक लक्ष्मी स्वरूप असते. त्यामुळे आपण तिच्या म्हणजे बिनधास्त पाया पडू शकतो, समोर कोणीही असू दे. असं म्हणलं जातं की अरे छोटं मोठं बघून पाया पडावं, काही नसतं.
तिला नेसवली नाही बारकीला. होय.
बाहेरच्या साईडला टेबल जे होते ना, ते टेबल म्हणजे रिकामे नव्हते, म्हणून म्हटलं चला सागरच्या घरची जी आरती आहे ती करूया, कारण सगळीकडे असं बसण्यापेक्षा म्हटलं तो इथं आरती पण होईल. आणि सगळ्या जणी आलेल्या होत्या. आणि ही सगळ्या ज्या काही ताई, मामी, काकी, मावशी, आता जे काय असेल, स्पेशली एक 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 ओळख आपण अजून एक आहे त्याला त्यावेळेला देऊया. पण ह्यातल्या बऱ्याच जणी तुम्ही रेग्युलर बघितलेल्या असतील, काही जणी नवीन आहेत, पण सगळ्या खूप गोड आणि खूप छान आहेत. आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा त्यांचे खूप मनापासून आभारी आहे, कारण आम्ही या एरियामध्ये आता किती 6 महिने फक्त आलेलो आहोत, एवढ्या जास्त ओळखी पण नाही आहेत, पण सगळ्या जणी एकमेकींमध्ये मिक्स होऊन आणि बोलून चालून राहणारे आहेत सर्वजणी.
नाही, ती भाजी करायला आणि ओपन करायला गेली आणि वापरून.
भयानक उडवते. थांब जरा, तू काढ.
आपल्या मॅडम पण करणार की.
काय?
थोडे थोडे.
नाही, आमचं हे मुकुट आहेत ना, 3 वर्षांनी सोडायचं असतात. येत नाही त्यांचं, तुम्ही काढून घ्या म्हणा.
बाहेर जेवणं सुरू होती, सोबतच थोड्या थोड्या ग्रुपनं बऱ्याच जणी येत होत्या हळदी कुंकाला. आणि या सगळ्यामध्येच ना आम्ही थोडंसं भाताचं पण बघत होतो, कारण जे आम्ही ऑर्डर दिलेले होते ना त्यांचं सगळं जेवण बाकीचं होतं, पण भात जो आहे ना तो संपत आलेला होता.
पुन्हा एकदम म्हणलं पूर्ण संपल्यावर काय करायचं, म्हणून त्याने सांगितलं की थोडंसं मसाले भात जो आहे ना तो तुम्ही लावा, कारण कुठलाही पदार्थ एकदम म्हणजे असं मापात सगळं होईल असं नाही आहे. कुठला पदार्थ थोडासा जास्त संपेल, एखादा पदार्थ थोडासा एक्स्ट्रा शिल्लक राहील, म्हणून आम्ही भात लावला. आणि तो भात जो आहे तो आता शेवटची पंगत म्हणजे आम्ही म्हणा किंवा इतर जे कोणी आहे म्हणा यांच्यामध्ये तो बरोबर ओके झाला होता, म्हणजे सगळा भात जो आहे तो.
तर असो कार्यक्रम छान झाला. अजून चालू आहे ते जेवण खाणं. मी, आई आणि शिवानी सोबत ह्या आमच्या शेजारच्या ताई आहेत, प्लस आमच्या गाववाल्या, तिथं चांगल्या मैत्रिणी आता खेळणार आहेत, बघूया.
सगळीजण जेवून गेल्यानंतर वाढणाऱ्या ज्या मावशी वगैरे जे होते ना, दादा वगैरे सगळे, ते आम्ही जेवायला बसलो आणि आपली जी दोन कुटुंब आहेत ना एवढी आम्ही शेवटला बसलेलो होतो जेवायला.
तिथे करून जगत वाटत वाटत.
लय छान होते. आम्ही पण कायम तिला म्हणतो आमटी ना पाणी होते, मसाला टाकते तरी पण आमटी छान होत्या.
जेवणाची क्वालिटी खूप छान. त्यामुळे मी अजून एकदा सांगेन की ज्यांना कोणाला खरंच नंबर पाहिजे असेल कोल्हापूरमधल्या, कारण यांची डिलिव्हरी सगळीकडे असते. मग ताट सिस्टममध्ये असू दे किंवा तुमचं इतर कशातही असू दे, दोन्ही प्रकारे ते करतात. मग लग्न असू दे, कुठलं काही असू दे, सगळ्याचं. आता हे सगळं आवरायचं काम ह्या दोघांनी केलेलं होतं. पटापटा पटापटा जे काय आहे ते आवरून घेतलेलं होतं. आजचा कार्यक्रम पण छान झाला. आता मला कमेंट येतील की ताई आजी वगैरे का नाही आहेत हे असं तसं. तर हे बघा, मी निमंत्रण दिलेलं सगळं होतं, पण तेवढं प्रत्येकाला प्रत्येक वेळेला पॉसिबल होईल असं होत नसतं. एखादा व्यक्ती जर त्यांच्या काही कारणांमुळे जर येऊ शकत नसेल तर असं नसतं की आपण बोलवलं नाही वगैरे. बोलवलेलं सांगितलेलं, पण रुपेशचं छोटंसं बाळ जे आहे ते घरी आलेलं आहे, त्यामुळे मग त्यांनी कॅन्सल केलं यायचं.
तर आमचा कार्यक्रम छान पार पडला. जेवण जे दिलेली होती क्वांटिटी त्याच्यामध्ये बसून आणि उरलं की एवढी भाजी उरली इकडं, की दोन टोप आमटे, जे आमच्या दोन घराला पुरतंसं जेवण आहे सगळं. म्हणजे आजचा कार्यक्रम पण छान पडला, जेवण पण छान झालं. आई मात्र डुलक्या खायला लागल्या, कंटाळल्या आई.
जेवलं की मला आडवं वाटते म्हणून आता तुम्ही लागलाय आपलं काय काय करायला.
खाल्लाय ते ना, पण आता आणि का बुका बुका करतोय काय माहित.
खाल्लंय, त्या कसं आहे, चपात्या पातळ आहेत त्या, त्यामुळे त्याचं पोट भरलं.
सकाळपासूनची जी आत्ता थोडीशी रेस्ट जी होती ना ती आम्ही घेतली, जरा बसलो निवांत. कारण जे होते ना वाढणाऱ्या मावशी वगैरे, तर त्यांना थोडंसं ओटी वगैरे त्यांची भरायची होती, त्यांना काही जो मानपान असतो ना तो द्यायचा होता, कारण त्यासुद्धा आज आपल्या घरी ना लक्ष्मी स्वरूपच आहेत आलेल्या.
सुपारी बदामी काय
हा? इकडे.
ते दादा बोला त्यांना.
11 वाजले.
तेवढं होतंच ना.
हो.
होय.
गाडीवर नाही बसनं आले त्या, पण ते कसा झालाय आता काय.
जागा जरा बसायला.
टोपी सव्वाशे.
कसं येईल तुझ्या डोक्यावर? तुझ्या डोक्यावर घे म्हणलं ना.
तर आता एक फक्त राहिले, हे बघू शकता, हे पंचपाळ आहे ना, आता हे भरून ठेवणार, बोट उमटली जातात सकाळी. आता हे भरून ठेवायचं आहे. सोबत तो जो मातीचा गणू असतो ना आमचा, तो आज ह्या गौरीच्या निरीत ठेवला जातो खाली. आता आपण अशा कासोट्या साड्या नेसवल्या तर कशात ठेवायचं?
तसंच ठेवायचं.
हा जो गणू आहे ना, हा गौरीच्या निरीमध्ये अशा पद्धतीने ठेवला जातो. तर असो, ही आता सगळी भोलेबाबाची फॅमिली आहे, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची फॅमिली, भोलेबाबाची फॅमिली. असो, आता शेवटला जे होतं ते दृष्ट काढायचं. त्याच्यानंतर कोण परात घेऊन ते आवाज करतं, वाजवतं, पण मी त्या गोष्टी केलेल्या नाही आहेत कधी. आहे मी जे करते ना तेच मी करत आलेले आहे. असो, आता खूप लेट झालेला होता आणि ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.